नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील भागामध्ये अक्षरा रिक्षातून जात असते आणि म्हणते, बाबा तुम्ही असा कुठलाही निर्णय घेऊ नका ज्याने तुम्हाला त्रास होईल. तिला चारुहासची खूप काळजी वाटत असते. इकडे विद्या म्हणते, अक्षराला खात्री असेल. बाब म्हणतात, कसली खात्री आणि कसलं काय, तिच्या वागण्याला काही अर्थच नाही आहे. विद्या समजवते पण बाब मात्र खूप चिडचिड करत असतात. तेवढे तिरा येते आणि हिसक पिसक करते. विद्या म्हणते, अगं एवढं काय झालं, काय एवढी तनतन करतेस, नवऱ्याशी भांडलीस का? हिरा म्हणते, आई मी काही ताई नाही आहे नवऱ्याशी भांडायला. विद्या म्हणते, हिरा काय झालं? ती म्हणते, ताईला ना जरा पण अक्कल नाही आहे. विद्या म्हणते, तुझी मोठी बहीण आहे, नीट बोलायचं. हिरा म्हणते, म्हणून तिला सगळी अक्कल आहे असं होत नाही. बाब म्हणतात, अगं झालं काय? ती म्हणते, ताईला कळत कसं नाही आहे, त्या सूर्यवंशींला ती नको आहे, तरीसुद्धा ही त्यांच्या पुढे पुढे करत असते. मला सांग आई, तुम्ही तिला उपाशी ठेवताय का? तिला खायला देत नाही, तिला प्यायला देत नाही का? ती फक्त त्यांच्या पुढे पुढे करते? त्यांनी तिला हकलून दिलंय, तरीसुद्धा त्या घरात जायची स्वप्न बघती मुलगी. डिवोर्सची नोटीस आली तरी हिला संसार करायचा आहे. आई मला खूप त्रास होतोय, ती फक्त प्रेग्नंट आहे म्हणून मी गप्प आहे. ताईचा भ्रमाचा भोपळा फुटला ना तिचे कुत्रेही हाल खाणार नाही. रडत म्हणते, या सगळ्याचा तिला त्रास होतोय हे बघवत नाही ग मला. रडत म्हणते, भुवनेश्वरी मॅडमचा फोन आला होता, त्या म्हणाल्या तुझ्या ताईला अशी काय गायब करेल ना पुन्हा तुम्हाला दिसणार पण नाही. बाब म्हणतात, काय ते अशा म्हणाल्या? हिरा रडायचं नाटक करते आणि निघून जाते. शिवानी घरी येते. अधिपती म्हणतो, या ना वहिनी, ओंके कुठे आहे? तीन ती ओंकार पण येत होता पण फॅक्टरीतून फोन आला. तर म्हणतो, बरं बरं या तुम्ही. शिवानी इकडे तिकडे बघत असते. अधिपती म्हणतो, काय झालं? ती म्हणते, नाही थोरल्यासारखा दिसत नाही. तो म्हणतो, का भेटायचं आहे का? वर खोलीत आहे, चला. शिवानी घाबरून म्हणते, नको नको. चार मोबाईल बघून म्हणतो, अक्षराचे एवढे मिस कॉल. तो फोन लावतो पण फोनच लागत नाही. तो म्हणतो, अरे अक्षराचा नंबर कुणी ब्लॉक लिस्टमध्ये टाकला? तो आता अनब्लॉक करतो आणि तिला फोन लावतो. पण रिक्षामध्ये अक्षरा झोपलेली असते आणि चार वाजता मोबाईल वाजतो. आजी भुईची दृष्ट काढते. ती म्हणते, आई हे काय तुझं नवीनच? ती म्हणते, भुये तुला कोणाची दृष्ट नको लागायला. ती म्हणते, तुझं पण ना म्हातारपणी कोणाची दृष्ट लागणार? आजी म्हणते, नाही ग बाई, एकदाच तुझं लग्न होऊ दे. उभा जन्म घालवला त्या माणसाची वाट बघण्यात, तुझी तगमग बघवत नव्हती बघ मला. भोई म्हणते, पण त्या माणसासोबत तुझं चांगलंच जमतंय की ग. आजी म्हणते, वय ग, तो माणूस म्हणून शंभर नंबरी हाय, नावं ठेवायला जागा नाही, एवढा मोठा गडगंज.
पण पैशाची ऐट नाही त्याला. माझ्याबरोबर कसं मायाने बोलतोय. त्यांच्या पोराला मायेने वाढवलंय, आयुष्यभर त्यांच्यावर प्रेम केलं. आता सुनबाईच्या निमित्ताने का व्हायना हे झालं. मी तुला म्हणलं होतं की नाही, ती पोरगी ह्या घराचा उद्धार करणार. भुई म्हणते, ह्या घराचा काय उद्धार होणार आणि अजून ती पोरगी काय वेगळा उद्धार करणार? आजी म्हणते, ते जाऊ दे, धनाजीला लाडू करायला सांगते सुनबाई घरात येण्याबद्दल आणि तुमच्या लग्नाबद्दल. थांब, मी सुनबाईला फोन करते. भुई म्हणते, नाही आई, काय गरज नाही त्यांना फोन करायची. ज्यांच्यामुळे आमचं लग्न मोडलं त्यांना सांगून काय आनंद होणार आहे का? उगा त्यांना कळलं तर मोडता घालतील. बरं आई, अधिपतीच पाठव. इकडे अधिपती शिवानीसाठी चहा आणि नाश्ता आणायला सांगतो. शिवानी म्हणते, चौरास सर कुठे? तो तो असतील खोलीत. तेवढ्यात आजी येते. शिवानी नमस्कार करते. आजी म्हणते, अधिपती भुईनी बोलवलं. तो तो चहा पितो आणि लगेच जातो. तीन ती नाही नाही अर्जंट बोलवलंय. अधिपती म्हणतो, वहिनी तुम्ही येणार का? शिवानी म्हणते, नको नको. तो निघून जातो. आजी शिवानीला म्हणते, हा नाश्ता करायचा आणि जेवल्याशिवाय जायचं नाही हा. आता कुणीच नाही हे बघून शिवानी पर्स उचलते आणि चारोसकडे जाते आणि म्हणते, आत येऊ का? चारोस म्हणतो, ये ना बाळा ये. शिवानी नमस्कार करून म्हणते, तुम्हालाच भेटायला आले होते. ते म्हणतात, मला भेटायला? ती म्हणते, हो, वहिनीला तुमची खूप काळजी वाटत होती, तुम्ही फोनच उचलले नाही. आता दोघांचं बरंच काही बोलणं होतं. अक्षरा घरी येते आणि फोन बघून म्हणते, बाबांचे एवढे मिस कॉल? हिरा म्हणते, कोण ग बाबा? ती म्हणते, अधिपतींचे बाबा. हिरा म्हणते, समोर स्वतःचे बाबा उभा आहेत, पण त्याचे तुला काहीच पडलेली नाही आहे. बाबा म्हणतात, तिला कधी आपली पडलेली असते का? हिरा म्हणते, स्वतःच्या बाबांशी नाही बोलायचं, पण ज्यांनी तुला घरातून हाकललं त्याच्या बाबाशी तुला बोलायचे. अक्षरा म्हणते, हिरा अगं काय बोलतेस? हिरा म्हणते, बाबा तुम्ही बोला. अक्षरा म्हणते, फोन दे, पहिले माझा फोन दे. बाबा म्हणतात, काही बोलायची गरज नाही, ती इथे आले तेव्हा ठणकावून सांगितलं ना मी येणार नाही, मग आता कशाला बोलायचं? अक्षरा म्हणते, बाबा ते माझ्या सासरकडचे आहेत, त्यांच्याबद्दल वाटतं मला. ते म्हणतात, अच्छा, आणि स्वतःच्या बापाबद्दल काहीच वाटत नाही? प्रेम, माया, सहानुभूती. बाबा दात खात म्हणतात, कुठल्या प्रकारे सांगितलं म्हणजे तुला कळेल अक्षरा. आता काय माझा जीव काढून तुझ्या हातात देऊ का? हे बघ, तुला त्या घरात जायचं असेल ना खुशाल जा, पण माझं प्रेत ओलांडून जा. भुवनेश्वरीला चार वाजता बोलणं आठवत असतं. तेवढ्यात अधिपती म्हणतो, येऊ का आईसाहेब? ती म्हणते, अधिपती तुम्ही रागावलात का? तो म्हणतो, का रागवेल? ती म्हणते, नाही म्हणजे तुमच्या मनात नव्हतं. तो म्हणतो, आईसाहेब तुमच्या तर मनात होतं ना? हे बघा आईसाहेब, मी प्रेम समजू शकतो. तुम्हाला वाटतं ना हे लगीन केल्यानंतर तुम्ही खुश राहाल, आनंदित राहाल, मग मी आहे तुमच्यासोबत. भुवनेश्वरी म्हणते, पण तुम्हाला काय वाटतं, ते मनापासून बोलले की त्यांचा ह्यामागे काहीतरी डाव आहे? अधिपती म्हणतो, ते खुल्लम खुल्ला बोलले, मास्तरीबाई घरात आल्या पाहिजे आणि त्या बदल्यात ते सगळं करायला तयार झालेत. भुई म्हणते, हा त्यांनी व्यवहार केला आहे. तो म्हणतो, हा ते सगळ्यांनाच माहिती आहे, पण मला सांगा आईसाहेब, मास्तरीबाईला या घरात आणण्याचा खेळ तुम्ही कसा करणार?
त्यांना यायचंच नसल तर काय येतील? ती म्हणते काय यायचं नाही? तर तो यायचं असतं तर आले असते की. आता भुवनेश्वरीला आठवतं अक्षराने बाबा घरी आलेले असतात आणि त्यांनी तिचा गळा दाबलेला असतो. अधिपती म्हणतो, आईसाहेब तुम्ही लग्न तर ठरवलं आणि शब्द दिला, पण त्या घरी आल्याच नाही तर तुमचं काय होणार? इकडे बाबा खूप तापतात आणि इरा अक्षराला नको नको ते बोलत असते आणि म्हणते काय लोचटासारखी चालली आहे. खूप काय बोलल्यानंतर अक्षरा म्हणते, इरा तू बाबांना समजायचं सोडून आगीत तेल ओतते. बाबा म्हणतात आगीत ती नाही तेल ओतत, ते सूर्यवंशी ओततायत. अगं एवढा मोठा कारखानदार त्या बाईने अपंग करून ठेवलाय, तू काय चीज आहे? अक्षरा म्हणते बाबा तुम्ही शांत व्हा, आई त्यांना पाणी दे. बाबा म्हणतात नको आहे मला पाणी, पहिले तू त्या पेपरवर सही कर आणि फेक त्या बाईच्या तोंडावर. म्हणावं हा तुझा डिवोर्स, हे तुझं घर आणि तुझे पैसे, काही नको आम्हाला, आमची चूक झाली, तुमच्यासारख्या नीच माणसाशी आम्ही संगत जोडली. वीराला मात्र खूप मजा वाटत असते आणि ती स्माईल करते. बाब म्हणतात माझी चूक झाली, लग्न लग्न लग्न, लोक काय म्हणतील? अक्षर म्हणते बाबा आपण किती वेळा बोललो या विषयावर. हिरा म्हणते पण तुझ्या डोक्यामध्ये प्रकाश पडतच नाही आहे ना. विद्या म्हणते इरा तू मध्ये बोलू नको. बाब म्हणतात काय चुकीचं बोलती ती. इरा आता जास्त बोलायला लागते. अक्षर म्हणते माझं आयुष्य आहे, मी बघून घेईल, तू गप्प बस. इरा म्हणते ताई तुझं जरी आयुष्य असलं ना तरी आईबाबांच्या दारातच येऊन पडली ना, मग त्यांना बोलायचा अधिकार आहे. बाब म्हणतात इरा तू गप्प बस, हे बघ ती काय दारात वगैरे पडलेली नाही आहे, हे घर तिचं आहे, ती केव्हाही येऊ शकते. विद्या म्हणते बास आता कुठलाही निर्णय घ्यायला नको. अक्षरा आपण जेवून घेऊया. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.